नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण श्री गुरुदेव चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक एक प्रसंग आतापर्यंत पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. याप्रमाणे नरसी गावातील लोकांचे दोन महिने अत्यंत आनंदात गेले. चातुर्मास संपल्याबरोबर तेथून निघण्याबद्दल महाराजांना देवानी आज्ञा दिली. ती वार्ता सहज महाराजांच्या मुखातून निघाली मात्र. ती ऐकून सर्व लोक कष्टी झाले. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी सायंकाळी पुराण संपल्यावर महाराज सहज म्हणाले, उद्या क्षौर करून सीमोल्लंघन करायचे आहे. सीमोल्लंघनासाठी दंडास परशुमुद्रा बांधायची आहे. ती त्यांनी नंतर बांधली. ते पाहून महाराज आज निश्चित निघणार असे सर्व लोकांना वाटून त्यांनी महाराजांना आणखी दोन दिवस मुक्काम करावा, चातुर्मासाची सांगता करायची आहे, तरी आज जाऊ नये अशी कळकळीची विनंती सर्वांनी केली. तेव्हा दोन दिवस मुक्काम वाढला. लोकांनी दुसऱ्या दिवशी चतुर्मा चातुर्मासाची सांगता केली. पौर्णिमेच्या दिवशी महाराज सीमोल्लंघनास निघाले. गावाच्या सीमेपर्यंत एक कोस मंडळी गेली. तेथे एका क्षमी वृक्षाजवळ महाराज बसले. भगवद्गीतेतील अकरावा अध्याय त्यांनी म्हटला. नंतर आरती करून प्रसाद वाटल्यावर पुन्हा वाजत गाजत महाराज गावातील आश्रमात परत आले. नंतर दुसऱ्या दिवशी नित्यकर्म आटोपल्यावर महाराज निघाले. चौथ्या दिवशी महाराज वाशिमला पोचले. वाशिमच्या मंडळींनीही महाराजांना गावात नेऊन श्री करुणेश्वराच्या देवळात आग्रहाने दोन दिवस ठेवून घेतले. तेथे सखाराम देशपांडे यांचा मुलगा असाध्य रोगातून मुक्त झाला. रोग निघून गेला, त्याला बरं वाटू लागलं. तसंच गोविंद दीक्षित अग्निहोत्री यांना महाराजांच्या कृपेने एक मुलगा झाला.
वाशिम येथे नारायणराव धनागरे म्हणून एक वकील होते. महाराज तेथे गेले तेव्हा त्यांचे वडील अत्यंत आजारी होते. घरातील सर्व मंडळी हवालदिल झाली होती. अशा वेळी महाराज दुपारी भिक्षेस त्यांच्या घरी गेले असताना महाराजांना ती गोष्ट समजताच करुणेश्वराच्या देवळात येण्यास त्यांच्या वडिलांना महाराजांनी सांगितलं. त्याप्रमाणे नारायणराव धनागरे यांचे आजोबा त्या देवळात गेले. लगेच महाराजांनी एक यंत्र लिहून दिलं व ते ताईतात घालून आजारी माणसाच्या गळ्यात घालण्यास सांगितलं आणि तो ताईत जमिनीवर मात्र कधीही ठेवू नका असेही सांगितलं होतं. पुढे त्याप्रमाणे करताच मरणाच्या द्वारी असलेले धनागरे यांचे वडील हळूहळू पूर्ण बरे झाले. पुढे काही दिवसांनी तो ताईत काही कारणामुळे, काही प्रसंगामुळे काढून एका कोनाड्यात ठेवला गेला. तो तेथे तसाच राहिला. नंतर जेव्हा सगळ्यांना स्मरण झालं तेव्हा त्यावेळी तिथे जाऊन पाहिलं तर कोनाड्यातील सर्व सामान जळून राख होऊन पडलेलं होतं. अर्थात तो ताईतही ते गेला होता. वाशिमहून महाराज तिसरे दिवशी पुढे जाण्यास निघाले. फक्त वाशिमचे तिघजण व इतर दोघजण असे पाच भक्त मंडळींसह महाराज पुढे निघाले होते. ते मंगलोर वगैरे गाव करून तीन दिवसांनी कारंजा नगरात सकाळी येऊन पोहोचले. हे गाव श्री नृसिंह सरस्वतींचं जन्मस्थान. येथे श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे. ते सुद्धा महाराजांच्या एका शिष्याने बांधलंय. तेथे काळ्या मारुतीच्या मंदिरात महाराजांचा मुक्काम तेव्हा झाला होता. कारंजा येथे महाराजांचा मुक्काम ज्या मंदिराच्या मंदिरात होता तेथील पुजारी पूजेच्या वेळी मारुतीस नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्याबरोबर तो पटकन खाऊनही टाकीत होता. महाराज आले त्यावेळी त्यांच्यासमोर नैवेद्य भक्षण करणे त्याला बरे तसे वाटू लागले न वाटू लागले. त्याला संकोच येऊ लागला. त्यांनी त्या दिवशी नैवेद्य खाल्ला नाही. त्या दिवशी महाराज ध्यानस्थ बसले असताना श्री दत्त न पुढे येता श्री मारुती राय ध्यानात आले. आपणास भूक लागली असून खावयास काहीतरी पाहिजे अशा अभिप्रायाने तोंड उघडून पुढे महाराजांसमोर असल्याचे त्यांना दिसले. ध्यान आटोपल्यावर ही गोष्ट महाराजांनी तेथील पुजाऱ्यांना विचारली. पुजाऱ्यांना सांगितले. ती ऐकून मारुती पुढचा नैवेद्य त्याने पटकन लगेच खाऊन टाकला.
मग महाराजांच्या ध्यानात मारुतीराय कधीच आले नाहीत. नंतर महाराजांनी पुजाऱ्यांना सांगितले, देवाला भक्ती फार प्रिय आहे, तरी तुम्ही कोणाचीही भीड न धरता आपल्या नियमात व भावनेत कधीही बदल करू नका. तुमची जे नियम रोजचे आहे त्या नियमात बद्ध राहा. तुम्ही झाडावरचं घरटं कधी पाहिलंय का हो? प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरट्यात फक्त आपली पिल्ले असावीत आणि पिल्लांनाही वाटतं की आपल्याच वाट्याला त्यांचा सहवास लाभावा. हे तर सगळ्याच पक्ष्यांना वाटत असतं. दिवसभर दाणे वेचून वेचून आणावे, त्यांना पिल्लांना खाऊ घालावे आणि रात्री आपल्या पंखांच्या उबवेत निजवावे. पण असं किती दिवस चालायचं? आपली सोबत क्षणाची आहे हे प्रत्येक जण जाणत असतो. तरी घरटी बांधली जातात, पिले होत असतात, फार वाटत असतं, पण कधीतरी दुरावा हा येणाराच असतो. उपासनेत सुद्धा हेच असतं बरं का. ज्या स्थितीत आपण त्याला पाहिलेलं असतं किंवा मनात त्याचं रूप साकारलेलं असतं, ते असतं फक्त आपल्या कल्पनेने साकारलेलं. तो आहे तसाच असतो. तो कधी दिसतो का हो आपल्याला? तरी तो हवा हवासा वाटतो. आपली उपासना जशी वाढत जाते तसे त्याचे अंतर्गत असलेले रूप नंतर हळूहळू कळू लागतं. त्याला काळ, स्थिती, गतीची बंधनं कधीही नसतात. खरं तर आपणही या तिन्ही बंधनातून मुक्त होऊ किंवा त्याच्यापासून वेगळं होऊ तेव्हाच त्याचं साक्षीत्व आपल्याला जाणवेल. आपण उगाचच मनामध्ये कल्पनेची अवघड अशी घरटी तयार करत असतो, त्याचं रूप बांधत असतो, त्याचा विचार करत असतो. ज्या दिवशी आपण ही घरटी काढून देऊ व मोहमायेची पिल्ले वाढीस न लावता त्या नसलेल्या घरट्याकडे पाठ फिरवू, तेव्हाच स्थिती असूनही स्थिती नसलेला, काळापासून अलिप्त असलेला, गती असूनही गती न दाखविणारा असा शक्तिशाली परमेश्वर सद्गुरू आपण पाहू शकू. तो आहे तसाच आहे, पण आपण विनाकारण आपल्यासारख्याच त्याला पाहण्याचा प्रयत्न सतत करत असतो. आपल्या जवळचाच आहे, आपलाच आहे असे समजून नानाविध प्रकाराने त्याला भूषवतो आणि म्हणूनच तो आपलाच असूनही आपण अंधकाळातच राहतो.
तो आहे तसाच आहे. आपण मात्र आपले अंतःचक्षु उघडावेत. म्हणजे स्थिती, गती, काळ याच्या पलीकडे असलेल्या त्याच्या घरट्यात तो आपल्याला सहजपणे घेऊन जाईल. पण ते होत नाही. आपण फार गुरफटून ठेवतो. आपण आपल्याच विचाराने त्यांना जवळ करत असतो. थोडक्यात सर्व प्रपंचासाठी झगडत असतात, पण ते सारं नाशिवंत आहे हे जाणतही असलो तरीही मोह मात्र सुटत नसतो. या सर्व मोहातून व स्थिती, काळ, गती या सर्व बंधनातून मुक्त होऊ त्यावेळेस तो आणि आपण एकरूप झालेल्या स्थितीत असू. लक्षात घ्या, डोळे उघडा म्हणजे गती कळेल. असो, इथेच थांबू. परत भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.